इचलकरंजी इथं पाच वर्षांपासून पुण्यातील श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणेशाची प्रतिकृती साकारून अक्षय तृतीयेला आंबा महोत्सव साजरा केला जातो हे आंबे नंतर परिसरात प्रसाद म्हणून वाटले जातात माळमधील प्रभाकर मिरजकर कुटुंबियांनी ही अनोखी गणेशभक्तीची परंपरा जपली आहे इचलकरंजीतील भोवनेमाळ परिसरात राहणारे प्रभाकर मिरजकर आणि त्यांचे कुटुंबीय गणेश भक्त आहेत दरवर्षी अक्षय तृतीयेला पुण्यातील श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती मंदिरात आंबा महोत्सव साजरा केला जातो त्याप्रमाणे आपणही अक्षय तृतीयेला आपल्या लाडक्या गणरायासाठी आंबा महोत्सव साजरा करण्याचा निर्णय मिरजकर कुटुंबियांनी घेतला त्यानुसार अक्षय तृतीयेला गणपतीच्या मूर्तीची पूजा अर्चा करून आंबा महोत्सव ते साजरा करतात या आंबा महोत्सवाचं हे पाचवं वर्ष होतं यानिमित्त प्रभाकर सुरेखा मुक्ता पद्मनाभ मिरजकर आणि प्रसाद हंपनूर यांनी गणेशासमोर आकर्षक सजावट करून एकशे अकरा आंब्यांचा महानैवेद्य दाखवला मिरजकर कुटुंबीय आणि भागातील नागरिकांनी एकत्र येऊन आरती केली आंबे सर्वांना प्रसाद म्हणून वाटण्यात आले महागाईमुळे आंबे घरात आणतानाही सर्वसामान्य माणूस विचार करतो मात्र मिरजकर कुटुंबियांनी लाडक्या गणरायासाठी आंबा महोत्सव साजरा करून ते आंबे भागात प्रसाद म्हणून वाटले मिरजकर कुटुंबियांच्या या अनोख्या गणेशभक्तीचं परिसरात कौतुक होतंय